एखाद्या व्यक्तीला आपण कितीही आपलं मानत असलो तरी त्यांचं मन जर दुसऱ्यात असेल ना, तर तिथे आपली किंमत शून्य असते. अंदाज चुकीचा असू शकतो, पण अनुभव कधीच चुकीचा असू शकत नाही. कारण अंदाज आपल्याला मनाची कल्पना आहे, अनुभव जीवनातील सत्य आहे. दुसऱ्यासाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपली माणुसकी अजूनही जिवंत आहे. सगळेच धडे पुस्तकात मिळत नाहीत, असंख्य धडे तर आयुष्यच शिकवत असतं. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहीत असतं ऐकणाऱ्याच्या मनावर शब्द कोरला जातो. जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधीही टिकत नाहीत. झाडाखाली ठेवलेल्या तुटलेल्या मूर्तीला बघून कळलं की स्वतःला कधी तुटू द्यायचं नाही. हे जग तुटल्यावर देवाला बाहेर काढू शकतं तर आपली काय लायकी. समाधानी राहणे हे जगातील सर्वात मोठे सुख आहे. आपण कुणाचे वाईट केले नाही तर आपले वाईट कधीही होणार नाही. कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठे मन असावं लागतं. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलोच नाही. फरक पडतो जेव्हा तुमच्यासोबत गरजेला कोणी नसतं. फरक पडतो जेव्हा लाईफमध्ये तुम्ही एकटे पडता. फरक पडतो जेव्हा तुम्ही सगळ्या प्रॉब्लेम्सला एकटे फेस करता. पण यामुळे चांगली गोष्ट ही होईल की जेव्हा तुम्ही या सगळ्यातून एकटे बाहेर पडाल ना, तेव्हा तुम्हाला हरवणारं कोणीही नसेल. तुमच्या एवढं स्ट्रॉंग इथे कोणीच नसेल. इतरांना समजावून सांगण्यापेक्षा स्वतःला समजावून सांगा, कारण स्वतःत बदल करणं जास्त सोपं असतं. ज्याला समजून घ्यायचं असतं त्याला एक इशारा पुरेसा असतो, ज्याला नसतं त्याला आयुष्यभरातही ते कळत नाही. तुम्ही लोकांशी कितीही चांगलं वागलात तरीही लोक तुमच्याशी वागताना त्यांच्या गरजेप्रमाणे आणि मूडप्रमाणेच वागतात. खिशाने श्रीमंत नसला तरी हरकत नाही, पण मनाने श्रीमंत नक्की बना, कारण कळस जरी सोन्याचा असला तरी लोक दगडाच्या पायरीवर नतमस्तक होतात. वेळ सोडून आपलं असं या जगात कोणी नाही. वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्या व परक्यांची ओळख करून देते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.